अस्सलाम वालेकुम, मेरा नाम राहत समरा नफसानी है और मेरे प्रोजेक्ट का नाम है धूम्रपान एक बुरी बला है। ये project reflection and refraction of light पर काम करता है। तो जैसा हम सब जानते हैं कि तंबाकू के सेवन से इंसान को कैंसर जैसी बड़ी बीमारियां होती हैं, लेकिन फिर भी लोग इन चीज़ों को नहीं छोड़ रहे हैं। गवर्नमेंट इनसे होने वाले नुकसानात को बताने के लिए इनके पैकेट्स पर वार्निंग भी प्रिंट करती है, लेकिन इन प्रिंटेड वार्निंग्स का लोगों पर कुछ असर नहीं हो रहा है और लोग इन सारी चीज़ों को नहीं छोड़ रहे हैं। तो धूम्रपान के सेवन से इंसान को होने वाले नुकसानात को और अच्छी तरीके से बताने के लिए मैंने ये प्रोजेक्ट बनाए हैं। तो मेरे प्रोजेक्ट में आईना होने की वजह से लोग इसकी तरफ अट्रैक्ट होंगे, आईने में अपना चेहरा देखेंगे और ये ऊपर लिखा हुआ नोट पढ़ेंगे। क्या आप इन चीज़ों का सेवन करते हो? हाँ, तो बटन दबाइए। तो लोग बटन दबाएंगे। जैसे ही लोग बटन दबाएंगे तो उनके चेहरे गायब होकर उनके सामने खतरनाक खतरनाक चेहरे आएंगे। तो लोग डर जाएंगे और सोचेंगे कि अगर हम इन सारी चीज़ों का सेवन करेंगे तो हमारी हालत भी ऐसी ही होगी और लोगों के दिमाग में ये बात असर करेगी। तो इसी तरह मैंने एक दूसरा बॉक्स भी बनाया है। तो ये देखिए, इस पर लिखा है कि धूम्रपान करने वाला व्यक्ति कभी बूढ़ा नहीं होता। तो लोग सोचेंगे बूढ़ा नहीं होता तो क्या होता है, तो लोग बटन दबाएंगे। जैसे ही लोग बटन दबाएंगे तो आएगा कि धूम्रपान करने वाला व्यक्ति कभी बूढ़ा नहीं होता क्योंकि वह जवानी में ही मर जाता है। ये बीड़ी, तंबाकू, सिगरेट, पान मसाला, ये सारी चीज़ें उस इंसान की जवानी में ही अर्थी उठा देते हैं। तो ये प्रोजेक्ट को हम कॉलेजेस, थिएटर्स, मॉल्स में लगाने से इसमें आईना होने की वजह से लोग इसकी तरफ अट्रैक्ट होंगे और धूम्रपान के नुकसानात को और अच्छी तरीके से समझेंगे। तो इस प्रोजेक्ट को बनाने के लिए मैंने एक ग्लास पर सिल्वर फिल्म लगाई है जो एज अ वन साइडेड मिरर की तरह काम करती है। यानी जब लाइट बंद रहेगी तो ये एज अ मिरर की तरह काम करेगा और जब लाइट चालू रहेगी तब ये एज अ ग्लास की तरह काम करेगा। Thank you.
नमस्कार. आपण ही बनवली आहे व्याज सायकल. ही एक अशी सायकल आहे जी तुमचं फिटनेस पण चांगलं ठेवेल आणि त्याबरोबर तुम्हाला काही इलेक्ट्रिसिटी देखील देईल, म्हणजे व्यायाम पण होईल आणि वीज पण मिळेल. म्हणून हिचं नाव ठेवलं आपण व्याज, जे आपल्याला व्यायाम तर व्यायाम पण देते आणि वीज तर वीज पण देते आणि आरोग्याची आणि पैशाची दोघांची बचत होते.
हे जे उपकरण आपण या ठिकाणी बघतोय ही एक जॉगिंग सायकल आहे. या पाठची संकल्पना इतकीच आहे की लोक जॉगिंगची सायकल आपल्या घरामध्ये घेतात, परंतु त्यावरती कपडे सुकत टाकतात. 2 दिवसापेक्षा जास्त कोणीही आपल्या शरीराला त्रास देऊन जॉगिंग करत नाही आणि सर्वसामान्य माणूस ही वाढत्या महागाईमध्ये नेहमी पैसे कमवण्याच्या पाठी धावत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण ही एक संकल्पना आणली आहे, ती म्हणजे जॉगिंग सायकल आणि त्याच्याबरोबरीनं इलेक्ट्रिसिटीची निर्मिती. या ठिकाणी काही सेटअप आपण जोडलेला आहे, ज्याच्यामध्ये हे डायनामो आहेत, ते डायोडच्या माध्यमातून बॅटरीला पॅरलल करंटमध्ये आपण जोडलेले आहेत आणि त्याचा DC current आपण घेतोय, ज्याच्यातून हा बल्ब आपण पेटवताना दाखवणार आहोत. ही जी सायकल आहे या सायकलला चालवल्यानंतर हे डायनामो फिरतात आणि डायनामो फिरल्यानंतर त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी निर्माण होते आणि ती बॅटरी थ्रू या बल्बपर्यंत पोचते आणि बल्ब जळतो. नॉर्मली एका परिवारामध्ये सध्या 4 लोक तर आपल्याला पाहावयास मिळतात. ही 4 मंडळी जर रोज अर्धा तास या सायकलवरती त्यांनी व्यायाम केला तर त्यांचं शरीर पण चांगलं राहणार आहे, ज्याच्यामध्ये वाढतं कोलेस्ट्रॉल, वाढता मधुमेह आणि असंख्य असे आजार जे एक्सरसाइजमुळे कमी होतात, या सगळ्या गोष्टींवरती आराम मिळणारच आहे. आणि त्याचबरोबरीनं जी एनर्जी ते या सायकलवरती काढणार आहेत ती एनर्जी इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमातून या बॅटरीमध्ये स्टोअर होऊन आपल्या घरामध्ये ते वापरू शकतात. हा एक डेमॉन्स्ट्रेशनसाठीचा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ॲक्च्युअल हे वर्किंग मॉडेल आहे आणि याला अजूनही आम्हाला डेव्हलप करायचं आहे, ज्याच्यामध्ये हे जे डायनामोज आहेत ज्याची साईज आत्ता सध्याला छोटी आहे त्याला डेव्हलप करून आपल्याला मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती या सायकलच्या माध्यमातून करायचं आहे. आणि हे जर हे यशस्वी तर झालेलं आहे, ज्यावेळेला हे मोठ्या प्रमाणात हे प्रोडक्शन येईल त्यावेळेला एक रिव्हॉल्युशनरी चेंज आपल्याला समाजामध्ये पाहावयास मिळेल. शिवराज, सायकल चालव. एकच मिनटं. आता आपण हा बल्ब पाहतोय जो बटन दाबल्यानंतर पेटलेला आहे, त्याची क्षमता पण आपण पाहतोय. आणि आता आमचा हा विद्यार्थी सायकल चालवेल. सायकल थांबव, सायकल थांबव. जशी त्यानं सायकल थांबवली, बल्बमध्ये आपण पाहू शकता की इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय जो आहे हा कमी झालेला आहे. परत एकदा सायकल चालव. सायकल चालवायला लागल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी बल्ब व्यवस्थित पेटलेला पाहावयास मिळतो. बस बस. हे वर्किंग मॉडेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये सायकल चालवल्यानंतर, एक्सरसाइज केल्यानंतर आपण ती एनर्जी इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्व्हर्ट होताना आपल्याला पाहावयास मिळते. पुन्हा एकदा सायकल चालव.
बस बस. जरा बल्ब हा आपण बंद केला आणि आपल्या या स्टुडंटना सायकल चालवली तर ही बॅटरी जी लावलेली आहे ही चार्ज होणार आहे. सायकल चालव. काही वेळाच्या एक्सरसाइज नंतर ही बॅटरी चार्ज होते आणि चार्ज झालेली बॅटरी आपण लगेच बल्बमधून पाहू शकतो. थांब शिवराज. बल्ब एकदम प्रकाशित झालेला आहे. सायकल थांबलेली आहे तरी सुद्धा बल्ब प्रकाशित आहे, म्हणजे बॅटरीमध्ये जी एनर्जी स्टोअर झाली ती आता बल्ब खेचून घेतोय आणि तो प्रकाशित झालेला आहे. अशी ही आमची एज्युकेशन सोसायटी कडवई संचलित द कडवई इंग्लिश स्कूल या शाळेची व्याज सायकल.